नावाने पक्की घरं असतील, त्याचबरोबर उद्योग, शेती या क्षेत्रात देखील महिलांना मोठी संधी प्राप्त करून दिलेली आहे. आणि म्हणून मोदीजींनी नवीन संसद भवनामध्ये पहिलं विधेयक मंजूर झालं ते महिला आरक्षणाचं. त्यामुळे महिलांना किती प्राधान्य केंद्र सरकार पण देत आहे आणि राज्य सरकार पण देत आहे. आणि म्हणून आज आपण स्टँडअप इंडिया योजना असेल, प्रधानमंत्री मुद्रा योजना असेल, महिला समृद्धी योजना असेल, यासारख्या विविध योजना यांना बळ महिलांना देण्यासाठी आपण काम करतोय. त्याचबरोबर बेटी बचाओ बेटी पढाओ, सुकन्या समृद्धी योजना, बालिका समृद्धी योजना यामधून महिला सुरक्षित करण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकार करते आहे. त्याचबरोबर मातृवंदना योजनेतून महिलांचं आरोग्य हित जपण्याचं काम देखील आपण करतोय. आणि म्हणून या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन झालं. आज आपल्याला मी सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण राज्य कारभार करतोय. या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. शेतकरी, कष्टकरी, कामगार.